नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पहा, उद्या बुधवार आहे आणि नवीन वर्षाची नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. इंग्रजी महिन्यानुसार दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष हे उद्या बुधवारपासून होत आहे. बुधवार हा गणपती बाप्पांचा दिवस आहे आणि वर्षाचा पहिला दिवस आहे. तर वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करायची आहे. प्रत्येक काम आपण गणपती बाप्पांच्या पूजेने करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला वर्षाच्या पहिल्या दिवशी देखील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात दर्शनाला देखील जाऊ शकतात. तर बघा, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आपल्याला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारची इडापिडा घरात येणार नाही, वाईट बाधा, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे की जी आपण सकाळी करायची आहे, याच विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येकजण नवीन वर्षाची सुरुवात ही एक नवीन संकल्प घेऊन करत असतो. दोन हजार चोवीसमध्ये आपल्याकडनं काही वाईट गोष्टी झाल्या असतील किंवा ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या असतील किंवा अनेकांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहिल्या असतील, तर ह्या इच्छा आपण दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा नव्याने संकल्प करून पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे. ज्या वाईट सवयी असतील त्या वाईट सवयी आपल्याला आजच डिसेंबर एकतीस डिसेंबर म्हणजेच वर्षाच्या शेवटच्या दिवशी सोडून द्यायच्या आहेत आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवसापासून आपल्याला नवीन संकल्प करून नवीन आनंदी जीवन हे जगायचं आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर अंघोळीच्या अगोदर आपल्याला आपला मुख्य दरवाजा उघडायचा आहे. आपल्याला एका तांब्याच्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. यात चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडासा आपल्याला कापूर चुरून टाकायचा आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. बघा, मुख्य दरवाजावर हे पाणी शिंपडा, घराच्या बाहेर तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळे कुठल्याही प्रकारची इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करणार नाही. बघा, वर्षाच्या पहिल्या दिवसापासून आपण ह्या नवीन काही गोष्टी करायला चालू करा. जी आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा साठलेली असेल किंवा साठते त्या गोष्टी साठणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करणार नाही. त्यानंतर आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळेला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला दोन कापूर आणि दोन अखंड लवंग आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत.
प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकतात. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला आपल्याला मुख्य दरवाजावर दोन कापूर आणि दोन लवंगा प्रज्वलित करायच्या आहे. हे जळून राख झाल्यानंतर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली निर्मल्यात टाकू शकतात. यामुळे आपल्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही चांगली होईल. घरात कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा येणार नाही. घरातील वातावरण हे चांगलं राहणार आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपले जे वडीलधार माणसं असतील, जी मोठी व्यक्ती असतील त्यांचा आदर करायचा आहे. त्यांचा चुकूनही अपमान करायचा नाही. तुम्ही पहिल्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करू शकतात. त्यांना मग तुम्ही अन्नदान करू शकतात. त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू तुम्ही त्यांना दान म्हणून देऊ शकतात. शक्य झाल्यास तुम्ही मंदिरामध्ये तुमच्या घराजवळ देवीचं, गणपती बाप्पांचं किंवा इतर देवतांचं मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात नक्कीच दर्शनाला जाऊ शकतात आणि तिथे देखील तुम्ही प्रार्थना करू शकतात की नवीन वर्षाची तुमची सुरुवात जी आहे ती सुरुवात चांगली होते आणि संपूर्ण वर्ष, संपूर्ण आयुष्य हे सुखमय होऊ दे. या दिवशी तुम्ही एखाद्या गुरुचं तुम्ही एखाद्या गुरुची सेवा करण्याचा संकल्प घेऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कुलदेवीचा, कुलदेवतेचं उद्या होईल तेवढी सेवा करायची आहे. तुम्हाला होईल तेवढी तुम्ही आध्यात्मिक सेवा करू शकतात, नामस्मरण करू शकतात. तुमच्याकडनं होईल तेवढी आध्यात्मिक सेवा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही वृद्धाश्रमात जाऊन तेथील लोकांना काही भेटवस्तू देऊ शकतात. घरातील वातावरण हे आनंदमयी राहील याची तुम्ही दक्षता घ्यायची आहे. घरात चुकूनही वाद, भांडणं होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर या गोष्टी तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. तुम्हाला येणारं नवीन वर्ष सुखमय, आनंदाचं जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.